नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, कारागृह विभाग भरती 2023ची आणि आता ती भरती 2024 मध्ये सुद्धा लांबलेली आहे. तर त्याची सेकंड आणि त्याला आपण अंतिम उत्तर तालिका किंवा सुधारित उत्तर तालिका अशी म्हणू शकतो, ती आजच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर अद्याप चेक केलेली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन log in ID, password, captcha fill करून तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये ॲक्शन या बटनावर क्लिक करून ती डाउनलोड करू शकता. त्याबद्दलचा आपण शॉर्ट्स अँसर की आल्याबरोबरच टाकलेला होता. आता पहा, सर्वांच्या मनात प्रश्न पडलाय तो म्हणजे कट ऑफचा, की कट ऑफ किती लागणार आहे. ज्यावेळेस प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झाली होती त्यावेळेसही आपण कट ऑफ बद्दल चर्चा केलीच होती. पण आता पहा मित्रांनो, या ठिकाणी सेकंड किंवा सुधारित उत्तर तालिका तुमची प्रसिद्ध झालेली आहे आणि आता पुन्हा आपण कट ऑफची चर्चा करणार आहोत. आणि पहा मित्रांनो, यामध्ये काही जणांना प्रश्न पडलाय की त्यांचं नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा नाही, किती मार्क्स वाढण्याची शक्यता आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अद्याप जागा पाहिलेल्या नसतील, कारण की कोणताही कट ऑफ पाहण्याच्या ऐवजी किंवा कोणतीही भरती जेव्हा येत असते त्यावेळेस आपलं भान जे आहे ते जागेकडे असणं गरजेचं आहे, कारण की जागा आणि येणारे अर्ज यावरच तुमचा कट ऑफ हा डिपेंडंट असणार आहे. म्हणून आपण सर्व पदांच्या एकूण जागा किती आहेत, कॅटेगरी वाईज जागा किती आहेत आणि कोणकोणत्या पोस्टच्या किती जागा आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी परिशिष्ट 1 पासून तुमच्या जागेला सुरुवात होऊन जाते. पहिलंच पद आहे ते म्हणजे लिपिकचं आणि लिपिक पदासाठीच जास्त अर्ज आलेले आहेत. एकूण किती अर्ज आलेले आहेत त्याबद्दलही आपण माहिती जाणून घेणार आहोत, कारण की आलेले अर्ज हे सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचे ठरतात. तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जागा ज्या आहेत त्या एकूण जागा 125 आहेत. पण कॅटेगरी वाईज जर डिवायडेशन आपण पाहिलं तर या ठिकाणी अजा म्हणजेच अनुसूचित जातीचं 24 आहे, अज 8, बी जा अ 5, भ ज ब 3, भ ज क 5, भ ज ड 4. यामध्ये आपण जर इंग्रजीमध्ये पाहिलं तर ST SC VJ NT, त्यानंतर NTB NTC NTD, तुम्ही ते कन्व्हर्जन त्याचं करू शकता. नंतर पहा, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटक, नंतर अराखीव अशा एकूण जागेंची विभागणी जी आहे ती केलेली आहे. त्यामध्येही फक्त जर तुम्ही सर्वसाधारणमध्ये येत असाल म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये तर तुमच्यासाठी अनुसूचित जातीच्या 9 जागा आहेत. हा जो वरचा कॉलम आहे तो जनरल कॅटेगरीसाठी आहे, त्याच्या एकूण 43 जागा आहेत. मात्र बाकीच्या जागा आहेत त्या महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन अशाच आणि अनाथ मुलांसाठी 1% अशा एकूण जागा ज्या आहेत त्या समांतर आरक्षणासाठी सुद्धा राखीव आहेत. म्हणून या जागेचं भान तुम्हाला असणं आवश्यक आहे किंवा त्याची माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे की तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये मोडता, एकतर तुमची कॅटेगरी कोणती आहे, त्यानंतर सर्वसाधारण कोणता प्रवर्ग आहे किंवा जर तुम्ही समांतर आरक्षणामधून येत असाल तर इथे सर्व विभागणी जी आहे ती दिलेली असते. एवढ्या जागेसाठी तुमच्या कॅटेगरीमधून आणि समांतर आरक्षणामधून तुम्हाला कॉम्पिटिशन करायची आहे. तर पहा, हे पाहिलं आपण लिपिक पदासंदर्भात. त्यानंतर दुसरं जर पद पाहिलं तर ते होतं वरिष्ठ लिपिक. यामध्ये एकूण जागा आहेत 31. आता कॅटेगरीमध्ये तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्ही सुद्धा ते चेक करू शकता. त्यानंतरचं पद पहा मित्रांनो, लघुलेखक निम्न श्रेणी. नंतरचं जर पाहिलं तर मिश्रक, नंतर पाहिलं तर शिक्षक आणि शिवणकाम निदेशक, तसेच सुतारकाम निदेशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बेकरी निदेशक, या ठिकाणी तानाकार, विणकाम निदेशक, चर्मकला निदेशक, यंत्र निदेशक, निटिंग अँड विविंग निदेशक, करवत्या, लोहारकाम निदेशक, कातारी, गृह पर्यवेक्षक अशा एकूण जागा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि लिपिक व वरिष्ठ लिपिक पदाकरिता सुनिश्चित दिव्यांगत्व, तर या ठिकाणी जे आहे ते हँडिकॅपसाठीच्या नंतरच्या सूचना आहेत. परिशिष्ट 1 मध्ये जागांची जी माहिती दिली होती ती आपण संपूर्ण पाहिलेली आहे. आता वळूया आपण आपल्या जाहिरातीकडे. तर पहा मित्रांनो, जागेवरून तुम्हाला कल्पना आली असेल की तुमच्यासाठी किती जागा आहेत. जागेचं प्रमाण जे आहे ते खूप कमी आहे, कारण की इतर भरत्याच्या तुलनेत ही भरती एवढी काही मोठी नव्हती की याचा स्पेसिफिक अभ्यास मुलांनी केलेला असेल. इतर परीक्षा देता देता या भरतीसुद्धा फॉर्म त्यांनी भरलेला आहेच. नंतर पहा मित्रांनो, ही जी जाहिरातीमधला पॉईंट आपण स्क्रीनशॉट घेतलेला आहे तर तो यासाठी की तुमच्या परीक्षेचं नॉर्मलायझेशन होणार आहे हे जाहिरातीमध्ये नमूद आहे, म्हणून ते कन्फर्म होईल. पण आता नॉर्मलायझेशन कोणाचं होणार आहे तर ज्यांची परीक्षा एकपेक्षा जास्त शिफ्टमध्ये पार पडलेली आहे, म्हणजे एकाच पदासाठी, म्हणजे लिपिकचं जर आपण गृहीत धरलं तर लिपिक पदासाठी 2 दिवस या ठिकाणी परीक्षा चालली होती असं आपण गृहीत धरूया आणि 2 दिवसामध्ये जर वेगवेगळे शिफ्ट झालेले असतील तर तुमचं नॉर्मलायझेशन हे 100% होणार आहे. पण काही पदांच्या जागा जर आपण पाहिल्या तर खूप कमी प्रमाणात जागा होत्या आणि त्यांची परीक्षा ही एकाच शिफ्टमध्ये पार पडलेली आहे, म्हणून त्यांचं नॉर्मलायझेशन होणार नाही. म्हणून तुमचं जर तुम्हाला नॉर्मलायझेशन संदर्भात माहिती हवी असल्यास त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की तुमचा पेपर हा किती शिफ्टमध्ये झालेला आहे. तुमचा पेपर जर 2, 3, 4 याच्यापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झालेला असेल तर तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे, अन्यथा नॉर्मलायझेशन होणार नाही, जरी नॉर्मलायझेशनचा या ठिकाणी उल्लेख असला तरीसुद्धा. नंतर पहा मित्रांनो, कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहेत जर चांगले गुण असतील तर. ह्या ज्या आहेत ह्या जागेसंदर्भातील माहिती आहे. RTIमध्ये 1/4/2024 च्या दिनांकानुसार ही माहिती उपलब्ध झालेली आहे. यामध्ये क्लर्क आणि सिनियर क्लर्क या दोन पदासाठी एकूण आलेले अर्ज किती आहेत त्या संदर्भात माहिती आहे आणि कॅटेगरी वाईज सुद्धा माहिती उपलब्ध झालेली आहे. तर पहा, ही आहे एकूण माहिती, यामध्ये तुम्ही पाहू शकता EWS कॅटेगरीसाठी 4269 आणि सिनियर क्लर्कसाठी 8056 असे अर्ज आलेले आहेत. आता हे वाचून दाखवण्याची गरज नाही आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या कॅटेगरीचे टोटल फॉर्म किती आलेले आहेत आणि कॅटेगरी वाईज फॉर्म किती आलेले आहेत ते या ठिकाणी पाहू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ क्लर्कला धरूनच बनवलेला आहे. त्याचं कारण असं की क्लर्कच्या जागा ह्या भरपूर प्रमाणात होत्या, म्हणजे भरपूर काय 125 जागा होत्या, पण त्यासाठी आलेली अर्जांची संख्या ही जास्त आहे म्हणून आपण त्या पदाबद्दल बोलतोय. इतर पदं जी आहेत काही पदांसाठी या ठिकाणी जे आहे ते स्किल टेस्ट होणार आहे, म्हणून त्यांच्याबद्दल आपण कट ऑफ जो आहे तो एक्सपेक्ट करू शकत नाही, कारण की स्किल टेस्टमध्ये नंतर तुमचा टप्पा जो आहे तो आणखी बाकी आहे. ही एक महत्त्वाची सूचना आहे जी आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली होती की 45% गुण घेणं गरजेचे आहे. मग ते तुम्ही कोणत्याही पदासाठी अर्ज केलेला असो, 120 गुणांचा जरी तुमचा पेपर झालेला असला किंवा 200 गुणांचा जरी तुमचा पेपर झालेला असला तरी 45% गुण घेणं गरजेचे आहे. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही 200चे 45% काढले तर 90 प्लस गुण तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे, अन्यथा तुम्ही या भरती प्रक्रियेतून बाद ठरणार आहात. जसे की आपण इतर भरती परीक्षेमध्ये पाहिलेला आहे. हा जो GR आहे हा GR Maharashtra शासनाने सुद्धा काढलेला आहे की 45% गुण घेणं कंपल्सरी आहे आणि 45% गुण जर तुम्हाला नसतील तर तुम्ही भरती प्रक्रियेतून आताच बाद होणार आहे. म्हणून क्लर्क पदासाठी जर अर्ज केलेला असेल तर 90च्या वर ज्यांना गुण आहे त्यांनीच आता आशा ठेवावी. ज्यांना 90पेक्षा कमी गुण आहेत त्यांनी आशा सोडून दिली तरी चालणार आहे, कारण की नॉर्मलायझेशन जरी बाकी असलं तरी पण तुम्हाला 90च्या कमी कमी गुण असतील आणि त्यामध्ये जरी वाढ होत असली नॉर्मलायझेशनने तरी तुम्ही कट ऑफमध्ये बसणार नाही. त्यानंतर पहा मित्रांनो, आपण येतोय कट ऑफकडे. तर कट ऑफच्या पूर्वी ही सूचना आहे की हा कट ऑफ पूर्णतः अंदाजित आहे आणि माझा वैयक्तिक कट ऑफ आहे, याच्याशी तुम्ही सहमत असाल किंवा नसाल त्या संदर्भात ते तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला हा कट ऑफ कमीही वाटू शकतो आणि जास्तही वाटू शकतो. कट ऑफ जर कमी सांगितला तर ज्यांना कमी मार्क्स असतील त्यांचं सिलेक्शन होणार आहे अशी त्यांना आशा वाटू शकते आणि त्यावरून त्यांना आनंद मिळू शकतो. पण पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सत्यतेसोबत जायचं आहे. जागेचं प्रमाण कमी आहे, बेरोजगारी खूप आहे. क्लर्कचा जर कट ऑफ पाहिला तुम्ही MPSCचा तर आशा होती की 7000 जागा होत्या आणि कमी कट ऑफ लागेल, पण या ठिकाणी 200 प्लस कट ऑफ गेलेला आहे MPSC क्लर्कचा. त्यावरून तुम्ही जे आहे बेरोजगारीचं प्रमाण ते ओळखू शकता. स्पर्धा करणाऱ्यांची, तयारी करणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. 4-5 वर्ष झाले मुलं तयारी करतायत, तर त्यावरून कट ऑफ जो आहे तो जास्तच लागू शकतो. कमी लागेल असं नाही आणि जास्तही हाय लागेल असंही नाही. पेपर जो पाहिला तो आपण ग्रॅज्युएशन लेवलचा पेपर होता, त्या कारणाने या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही ते बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि तुम्हाला किती मार्क्स आहेत ते सुद्धा कमेंट करा. कट ऑफ याच्यापेक्षा जास्तही लागू शकतो आणि याच्यापेक्षा कमीही लागू शकतो, हा फक्त एक अंदाज आहे. तर पहा, NT कॅटेगरीचा कट ऑफ हा 162 ते 168 दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा, SBCचा जर कट ऑफ पाहिला तर 160 ते 166 दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर पाहिला अंदाजित कट ऑफ आपण EWS कॅटेगरीचा तर 168 ते 174 या दरम्यान लागू शकतो. हा पहा मित्रांनो, आपण लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा हाच कट ऑफ सांगितला होता आणि त्याच्यावरच कायम आहे, कारण की सेकंड रिस्पॉन्स शीटने एवढा बदल झालेला नाही. आपण पोल सुद्धा घेतलेला आहे त्यामध्ये आणि काही उमेदवारांचे मेसेज सुद्धा आलेले आहेत की जास्त बदल जो आहे तो सेकंड आन्सर कीने झालेला नाही. नंतर पहा, ST category जर आपण पाहिलं तर 152 ते 158 पर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. नंतर पहा, SC category जर पाहिलं तर 156 ते 162 या दरम्यान कट ऑफ लागू शकतो. नंतर पहा, OBC category जर आपण पाहिलं तर 160 ते 170 या दरम्यान कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. नंतर पहा, ओपनचं जर आपण पाहिलं तर 170 ते 180 पर्यंत ओपनचा कट ऑफ हा जाऊ शकतो. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी मी माझा अंदाज व्यक्त केला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तुमचे काही आणखी डाऊट्स असतील किंवा काही कॉम्प्लिमेंट्स असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.